नमस्कार गुरुजन मित्रमंडळी, जय श्रीराम. मागील व्हिडिओत आपण पाहिले अध्याय क्रमांक एक व ओवी क्रमांक एक्क्याऐंशी ते नव्वद त्यांचा अर्थासह वाचन भाग. आज आपण बघणार आहात अध्याय क्रमांक एक ओवी क्रमांक एक्क्याण्णव ते शंभर व त्याचा अर्थ वाचन. चला सुरू करूया, पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. ओवी क्रमांक एक्क्याण्णव. तैसे दळ दुर्धर नानाव्यूही परिकर अवगमले भयासुर तिथे काळी. त्याप्रमाणे न आटोपणारे ते सैन्य अनेक चक्रव्यूह रचून सज्ज झालेले असल्यामुळे त्यावेळी फारच भयंकर भासले. यानंतर आपण पाहूया ओवी क्रमांक ब्याण्णव. ते देखोनिया दुर्योधने अभेरिले कवने माने तैसेने गणिजे पंचनाने गजघटांते. ज्याप्रमाणे हत्तीच्या कळपांना सिंह मुळीच मोजत नाही त्याप्रमाणे ते सैन्य पाहून दुर्योधनाने त्याची मुळीच पर्वा केली नाही. यानंतर ओवी क्रमांक त्र्याण्णव. मग द्रोणापासी आला तयांते म्हणे हा देखिला कैसा दळ भरू उचलला पांडवांचा. या ओवीचा अर्थ आहे, नंतर दुर्योन दुर्योधनाजवळ येऊन त्यांना म्हणाला, पांडवांचे हे सैन्य कसे उसळले आहे ते पहा. यानंतर ओवी क्रमांक चौऱ्याण्णव. गिरिदुर्ग जैसे चालते तैसे विविध व्यूह संभलते रचिले आधी बुद्धिमंते द्रुपद कुमरे. या ठिकाणी या ओवीचा असा अर्थ आहे, हुशार अशा द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने सैन्याचे हे नाना प्रकारे व्यूह सभोवार रचलेले आहे, जसे काय डोंगरी किल्लेच आहेत. ओवी क्रमांक पंच्याण्णव. जो हा तुम्ही शिक्षिपिला विद्या देऊनी कुरुटी केला तेने हा सैन्य सिद्धू पार पाखरीला देख देख. या ठिकाणी या ओवीचा अर्थ आहे, ज्याला तुम्ही शिक्षण देऊन शहाणे केले त्याने हा सैन्यसिंह कसा उभा केला आहे ते पहा तर खरं. यानंतर ओवी क्रमांक शहाण्णव. आणि काही साध असाधारण जे शस्त्रास्त्री प्रवीण क्षात्रधर्मी निपुण वीर आहाती. याचा अर्थ आहे, आणखीनही जे शास्त्रास्त्रात प्रवीण व क्षात्रधर्मात निपुण आहेत असे असामान्य योद्धे आहेत. यानंतर ओवी क्रमांक सत्त्याण्णव. जे बळे प्रौढी पौरुषे भीमार्जुनासारिखे ते सांगेन कौतुके प्रसंगेची. अर्थ आहे, जे शक्तीने मोठेपणाने व पराक्रमाने भीम व अर्जुन यांच्यासारखे आहेत त्यांची नावे प्रसंग आला आहे म्हणून कौतुकाने सांगतो. यानंतर ओवी क्रमांक अठ्ठ्याण्णव.
येथ युयोधानु सुबटू आला असे विराटू महारथी श्रेष्ठू द्रुपद वीरू. या ओवीचा अर्थ आहे, येथे लढवय्या सात्यकी विराट महारथी श्रेष्ठ आणि शूर असा द्रुपद हे आलेले आहेत. यानंतर ओवी क्रमांक नव्याण्णव. चेती चेकितान धृष्टकेतू काशीराज वीर विक्रातू उत्तमौजातू नृपनाथू शैब्य नैख. अर्थ आहे, चेकितान धृष्टकेतू पराक्रमी असा काशीराजा नृपश्रेष्ठ उत्तम मौजा आणि राजा शैब्य हे पहा. यानंतर ओवी क्रमांक आहे शंभर. हा कुंतीभोज पाहे येथ युधामन्यू आला आहे आणि पुरुजितादी राय हे सकळ देख.
ओवी क्रमांक शंभर.
हा कुंतीभोज पहा, येथे हा युधामन्यू आला आहे, आणखी पुरुजित वगैरे राजे आलेले आहेत हे पहा. मित्रांनो, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून शेअर करा. धन्यवाद.